देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
एकाच रात्री सोयाबीनच्या दोन गंज्या जळून खाक, जागदरी येथील घटना. सिंदखेड राजा तालुक्यातील जागदरी येथील काल रात्री 12 ते 1 वाजेच्या सुमारास जागदरी गावालगत खोऱ्यातील बबन बोरकर यांची 1 एकरातील आणि रवी गंगाराम उगलमुगले यांच्या गट नंबर 20 मधील 1 हेक्टर सोयाबीनच्या गंजीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ही त्या शेतकऱ्यांची सोयाबीनची गंजी नसून वर्षभराची मेहनत व कमाई होती, परंतु सोयाबीनच्या गंजीला आग लागल्यामुळे या शेतकऱ्यांचे 80 ते 85 हजाराचे नुकसान झाले असून त्यांना परिवारासाठी दोन्ही कुटुंबाची आर्थिक मदत म्हणून लवकरात लवकर सरकारने मदत द्यावी ही शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. आणि या गंजीला आग लागणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा लवकरात लवकर शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी सुद्धा मागणी सावरखेड खर्डा पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.